50 साल से महाराष्ट्र पवार साहब को ढो रहा है, हे वाक्य देशाच्या गृहमंत्र्यांनी येऊन महाराष्ट्रामध्ये केलं. अतिशय दुर्दैवी हे वाक्य आहे. कोण किसको ढो रहा है हा तर येणारा काळ ठरवेल. आणि पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं ह्याचा जर पाढा आम्ही वाचायचा ठरवला तर मला वाटतं वेळ कमी राहील, वेळ अपुरी राहील. पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प उभारले. पवार साहेबांनी नवी मुंबई शहर उभारलं. पवार साहेबांनी हिंजेवाडीचा प्रकल्प उभारला. पवार साहेबांनी अनेक धरणांच्यासाठी भूमिका घेतली. पवार साहेबांनी महाराष्ट्राला विद्येचं माहेरघर केलं. पवार साहेबांनी विज्ञान, तंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजीच्या संदर्भामध्ये भरीव भूमिका घेतली. पवार साहेबांनी डिफेन्सच्या संदर्भातली चांगली भूमिका घेतली. पवार साहेबांनी आयटीच्या संदर्भातली भूमिका घेतली. असे अनेक पवार साहेबांचे कामं आम्ही देशाच्या गृहमंत्री साहेबांना सांगू शकतो. परंतु महाराष्ट्रात यायचं आणि असं म्हणायचं की पवार साहेब को महाराष्ट्र 50 साल से ढो रहा है, अतिशय दुर्दैवी वक्तव्य त्याने हे केलं. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला निवडणूक करायची असेल, निवडणूक घ्यायची असेल तर तुम्हाला काहीतरी स्वतःचा अजेंडा हा काय हे सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे एकच अजेंडा आहे, महाराष्ट्रातले प्रकल्प चोरायचे, स्वतःच्या राज्यामध्ये घेऊन जायचे आणि महाराष्ट्राला दरिद्र करायचा, हा तुमचा अजेंडा आहे. ह्या अजेंड्यावर तुम्हाला महाराष्ट्राची जनता मतदान करणार नाही.